लिओला बागेत फुटबॉल खेळायला खूप आवडत असे, पण तो अनेकदा डेव्हिड सरांना त्यांच्या व्हीलचेअरमधून पाहताना बघायचा. लिओला थोडे लाजाळू वाटायचे आणि काय बोलावे हे कळत नव्हते. काही वेळा तर तो पटकन नजर फिरवायचा. एका सूर्यप्रकाशाच्या दुपारी त्याची मैत्रीण मियाने लिओची अस्वस्थता पाहिली आणि त्याच्याजवळ आली. "तुम्ही डेव्हिड सरांना नमस्ते का म्हणत नाही?" तिने त्याला हळूवारपणे विचारले. लिओ पुटपुटला, "मला माहीत नाही काय बोलायचं, मिया. जर मी काही चुकीचं बोललो तर?" मिया हसली आणि उत्तरली, "डेव्हिड सरांना कथा खूप आवडतात आणि त्यांच्याकडे शेअर करण्यासारख्या अनेक मनोरंजक कथा आहेत." नंतर ती डेव्हिड सरांजवळ व्हीलचेअर घेऊन गेली, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी उबदार हास्य असे. मियाने लिओची ओळख करून दिली, जो अजूनही थोडा घाबरलेला होता. डेव्हिड सरांनी त्यांना नम्रपणे अभिवादन केले, त्यांच्या खेळाबद्दल विचारले. लिओ हळूहळू त्याच्या आवडत्या संघाबद्दल बोलू लागला. डेव्हिड सरांनी त्यांच्या तरुणपणातील एक मजेदार गोष्ट सांगितली, जेव्हा त्यांनी तुटलेल्या रॅकेटने टेनिस खेळण्याचा प्रयत्न केला होता. लिओ हसला, खूप सहज वाटू लागले. त्याला कळले की डेव्हिड सर इतर कोणासारखेच होते, जीवन आणि कथांनी भरलेले. त्या दिवसापासून लिओने डेव्हिड सरांना नेहमी मोठ्या हसण्याने अभिवादन केले. तो कधीकधी त्यांच्यासाठी घरून ताजे, शाकाहारी स्नॅक्स देखील आणत असे आणि ते तासनतास गप्पा मारत असत. खऱ्या मैत्रीला फरकांची पर्वा नसते हे लिओने शिकले. प्रत्येकाला त्यांच्या क्षमतेची पर्वा न करता दयाळूपणा आणि आदराचा हक्क आहे. मदतीचा हात पुढे करून आणि हसू वाटून आपण कोणाचाही दिवस उजळवू शकतो आणि अद्भुत मैत्री निर्माण करू शकतो. अधिक हृदयस्पर्शी कथांसाठी MarathiRepo ला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा.